पक्ष्यांच्या युद्धाची कथा भाग 1. कर्पूरद्वीप नावाच्या बेटावर एक मोठं सरोवर होतं. त्यात एक हिरण्यगर्भ नावाचा राजहंस पक्षी राहत होता. त्या सरोवरात आणखी पुष्कळ पाणपक्षी राहत होते. त्या पक्षांनी राजहंसाला आपला राजा केलं होतं, कारण राजा प्रजेचं रक्षण करतो. एकदा राजहंस राजा कमळाच्या बिछाण्यावर बसून विश्रांती घेत होता. त्याच्या अवतीभोवती त्याचे मंत्री होते. तेव्हा दीर्घमुख नावाचा बगळा तिथं आला. बगळा म्हणाला, महाराज महाराज, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. मी विंध्य पर्वतावर गेलो होतो. तिथे चित्रवर्ण नावाचा मोर राहतो. तो विंध्य पर्वतावरील पक्ष्यांचा राजा आहे. राजहंस म्हणाला, <laughs> बरं, मग पुढे सांग. सांगतो सांगतो. मी विंध्य पर्वतावर इकडे तिकडे हिंडत होतो. मोराच्या सैनिकांनी मला पकडलं आणि विचारलं, काय रे, नाव काय तुझं, कुठून आलास? मग तू काय उत्तर दिलंस? मी म्हटलं, मी कर्पूरद्वीपाहून आलोय. आमचे सम्राट हिरण्यगर्भ राजहंस आहेत. तर त्या सैनिकांनी उर्मटपणे विचारलं, तुमच्या कर्पूरद्वीपाचा राजा श्रेष्ठ की आमचे चित्रवर्ण मोर राजे श्रेष्ठ? तुमचा देश श्रेष्ठ की आमचा? <laughs> अरे मग तुझं उत्तर काय होतं? मी काय घाबरतो की काय? मी म्हटलं, आमचा कर्पूरद्वीप म्हणजे स्वर्ग आहे स्वर्ग, आणि आमचे राजहंस महाराज दुसरे इंद्र आहेत. तुम्ही कशाला या ओसाड देशात राहता? चला आमच्या देशात. अरे मग ते सैनिक रागावले असतील. हो तर, त्यांनी मला पकडलं, विचारलं, त्या राजहंसाला राजा कोणी केलं? मी चिडलो, म्हणालो, तुमच्या चित्रवर्ण मोराला तरी कोणी राजा केलं? तर त्या सैनिकांनी मला चोचीने टोचायला सुरुवात केली. अरे बगळ्या, मग काय केलंस तू? काय करणार, मूर्ख आहेत ते सैनिक. मूर्खांना उपदेश करण्यात काही अर्थ नसतो. हो हो, पण मग झालं तरी काय? काय केलं त्या चित्रवर्ण मोराच्या सैनिकांनी? बगळा म्हणाला, सैनिकांनी चिडून मला चोचीने टोचायला सुरुवात केली. काय समजतात काय स्वतःला? माझ्या राजाचा अपमान करतात? महाराज, मी त्यांना माझा पराक्रम दाखवलाच.
राजहंस राजा म्हणाला, अरे बगळ्या, शत्रूची शक्ती ओळखून वागावं, नाहीतर पराभूत व्हायची वेळ येते. विचार न करता वाघाचं कातडं पांघरणाऱ्या गाढवासारखं होतं मग. बरं, चित्रवर्णाच्या सैनिकांनी तुला टोचलं, तू मोर राजाला नावं ठेवलीस, पुढे काय झालं? पुढे काय झालं? ते सैनिक ओरडले, आमच्या राज्यात चरायला येतोस आणि आमच्या राजाची निंदा करतोस काय? तुमचा राजहंस राजा दुबळा आहे, कसले ते त्याचं डबक्यासारखं राज्य. आमचे चित्रवर्ण मोर महाराजच मोठे आहेत, थोर राजाच्या आश्रयाला जावं, मग तुमच्या राजहंसाकडे आम्ही कशाला यायचं? असं उर्मटपणे बोलले हो महाराज. मग मी चिडून म्हणालो, आमचे राजहंस महाराज महापराक्रमी आहेत, ते त्रैलोक्याचे राजे आहेत आणि तुमचे मोर राजे ते अगदीच फडतूस आहेत त्यांच्या पुढे. सैनिकांनी मला पकडलं आणि मोर राजासमोर उभं केलं. असं? बरं, मग काय झालं? सैनिकांनी सांगितलं, हा तुमची निंदा करतो म्हणून. मोरानं मला नावगाव विचारलं. तिथे एक मोराचा मंत्री होता, गिधाड म्हणून. त्यानं मला विचारलं, काय रे, तुमच्या देशाचा मुख्यमंत्री कोण? मी म्हटलं चक्रवाक. तर गिधाड म्हणालं, बरोबर महाराज, चक्रवाक पक्षी सद्गुणी, विद्वान आणि राजनीती जाणणारा आहे. राजहंस राजा म्हणाला, हो रे बगळ्या, हे आपले मुख्यमंत्री चक्रवाक खरोखरच विद्वान आणि राजनीती तज्ज्ञ आहेत. ते गिधाडाला ठाऊक असणार. महाराज महाराज, नीट ऐका, तिथे एक पोपट नावाचा मंत्री होता, चोमडा कुठला, मला दुष्ट म्हणाला महाराज, मला. मित्रांनो, पक्षी अगदी माणसासारखं वागतात नाही? पक्ष्यांच्या युद्धाचा कथेचा पहिला भाग ऐकलात ना? आवडला? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर मग पक्षाच्या युद्धाच्या कथेच्या पुढच्या भागात.